श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज सण आहे आणि त्यात एकादशी देखील आहे बरं का. तर एक सण आहे म्हटल्यानंतर घरी आमच्या पुरणपोळ्या वगैरे खूप सर्वांना आवडतात, त्यामुळं आज मी पुरणपोळीचा बेत बनवला होता. तर पुरणपोळीमध्ये मी इथं कटाची आमटी, नंतर भात, गुळवणी हे सगळं बनवलेलं होतं. तर माझं फक्त बाकी होतं ते म्हणजे पुरणपोळ्या. पुरणपोळ्या म्हटलं की सकाळी लवकर हे कंपल्सरी उठावंच लागतं. तर जरा आज लवकर उठूनच सगळी मी तयारी वगैरे केलेली होती बरं का. तर मला पुरणपोळ्या येतात का एकदा नक्की बघा. तर इथं बघा मी छान अशी पुरणपोळी लाटलेली होती आणि त्याच्यानंतर मला आता आता छान जमायला लागलेत बरं का पुरणपोळ्या. आणि त्यातल्या त्यात माझी पहिली पोळी आहे ना तीच खूप छान फुगलेली होती, त्यामुळं मी आज जास्तच खुश होती. कारण आपण एवढा छान स्वयंपाक बनवला आणि पोळी वगैरे पण छान फुगली ना तर आपण जे सगळ्यात जास्त आनंदी होतो. फुगलेल्या पोळ्या खूप छान असतात. तर इकडं माझ्या बाकीचा सगळं स्वयंपाक झालेला होता, तोपर्यंत मी पटकन सगळ्या पुरणपोळ्या लाटून घेतल्या. तर पुरणपोळ्यांसाठी आधी मी सगळं पुरण वगैरे भरून घेते आणि त्याच्यानंतरच हे करते बरं का. तर इकडं मी सुगड आहेत ना ते पण मांडलेले होते. तर आमच्या इकडं ना bhogi असते ना, भोगीच्या दिवशी फक्त असं म्हणजे मांडून ठेवतात आणि नैवेद्य वगैरे दाखवतात आणि त्याच्यानंतरच मग पूजेला दुसऱ्या दिवशी संक्रांती दिवशी सगळी पूजा वगैरे मांडतात. तर आमच्या इकडं कोणत्या पद्धतीने सुगड मांडतात त्याच पद्धतीनं मी दरवर्षी इथं मांडत असते बरं का. तर सगळ्यात आधी सगळ्या संक्रांती ना इकडं आमच्या गावाकडं ना याला संक्रांती देखील म्हणतात, तर इकडं सुगड असं म्हणतात. तर त्या सुगड आहे त्याच्यासाठी प्रत्येकी पाच वस्तू घेतलेल्या होत्या मी. तर याच्यामध्ये पाच वस्तूंमध्ये सुपारी, बदाम, लवंग, हळकुंड आणि विलायची या पाच वस्तू मी घेतलेल्या होत्या. तर अजून आपण दुसऱ्या खोबरं वगैरे असं पण घेऊ शकतो, ज्या ओटीच्या ओटी भरण्यासाठी वस्तू असतात त्या. तर इथं आणि तिळगुळ देखील घेतलेला आहे. तिळगुळ आणि तीळ आणि तांदूळ हे देखील आज खूप महत्त्वाचे असतात बरं का, त्यामुळे ते पण मी घेतलेलं आहे. आणि ह्या संक्रांती ठेवलेल्या असतात, तर त्याच्यामध्ये आपण प्रत्येकी भाज्या अशा ठेवू त्याच्यामध्ये ठेवत असतो. तर मकर संक्रांतीचा सण हा एक शेती संबंधित आहे आणि या दिवसांमध्ये शेतात जे काही हरभरे, ऊस, बोरे, गव्हाची ओंबी, तीळ या गोष्टी सगळ्या भेटतात ना, त्या गोष्टी आपण सुगडात भरून त्या देवाला अर्पण करत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या दिवसाला मकर संक्रांत असे म्हटले जात जातं. आणि हे सण उत्सव आपल्या रोजच्या जीवनासाठी जोडलेले असतात, त्यामुळे आपलं खाणं पिणं म्हणा, पोशाख यामध्ये देखील या सणाच्या दिवशी बदल आपण करत असतो. कारण संक्रांतीच्या वेळेला थंडी असते, त्यामुळे काळे कपडे जे की आपल्याला थंडीपासून जास्त संरक्षण देतात, त्यामुळे या दिवशी काळे कपडे देखील घातलेले जातात. तर इथं बघा तर इथं एक एक करून मी सगळ्या भाज्या घेतलेल्या आहे. पावटा, हरभरा, नंतर गाजर, ऊस, भुईमुगाच्या शेंगा. शेंगा नसतील तर शेंगदाणे देखील वापरतात, कारण इकडं माझ्याकडे तर शेंगदा मी शेंगदाणेच वापरणार होते, कारण माझ्याकडे शेंगा काही नव्हते. नंतर छान फुलं वगैरे आणलेली होती. मग सगळं हे मांडून छान घेतलं. तर तुम्ही कोणत्या पद्धतीनं मांडता आणि कसं ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं मी सगळं मांडून झालं. त्याच्यानंतर आता विडा मांडणार आहे. तर विडा कोणत्या कोणत्या ठिकाणी विडा पाच ह्याचा असतो, पाच वस्तूंचा असतो, तर कोणत्या ठिकाणी हा पंचवीस वस्तूंचा देखील असतो. तर आमच्या भागात तरी पा ही विडाचा विडा आहे तो पानांवर असा मांडला जातो. खाऊची पानं असतात ना त्याच्यावरती मांडला जातो. तर म्हटलं थोडे डेकोरेशनसाठी छान असं फुलं वगैरे पण आण आणलेली होती. तर संक्रांतीला तीळ आणि गूळ हे खूप उष्णता देणारे पदार्थ असतात बरं का, त्यामुळे हिवाळ्यात जेवणात त्यांचा समावेश आवर्जून केला जातो. आणि या दिवसात कशी नुसतीच फळं वगैरे आलेले असतात, त्यामुळे फळं आणि भाज्या ताज्या रसरशीत असतात, त्यामुळे त्यांचा देखील आपण आवर्जून यावेळेला वापर करत असतो. तर असा हा असलेला सूर्याच्या मकर संक्रमणाचा उत्सव, सूर्याबद्दल आजचा आदर व्यक्त करणारा, भर थंडीत देखील ऊब देणारा आणि तिळगुळ देऊन माईची ऊबसुद्धा जपणारा हा असा हा छान आपला सण आहे. तर आता इथं इथं मी विडा मांडायला घेतलेला आहे. दोन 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 पानांवरती मी मांडते. प्रत्येक संक्रांती समोर सुगड आहे त्याच्यासमोर दोन दोन पाने ठेवायचे आणि त्याच्यासमोर त्याच्यासमोर आपल्या आपल्याकडे ज्या पाच वस्तू आहेत कोणत्याही त्या त्याच्यासमोर ठेवून द्यायच्या. तर याच्यामध्ये मी प्रत्येकी एक पाच सुपारी, पाच बदाम, लवंग, अजून इलायची आणि हळकुंड असं सगळ्या या वस्तू छान मांडल्या होत्या. तर अशा पद्धतीनं मी म्हणजे माझ्याकडे आमच्याकडे तरी नेहमी अशा पद्धतीनं मांडतात, पूजा करतात. तर तुमच्या इकडे कशा पद्धतीनं करतात किंवा हे मी कर केलेलं बरोबर आहे का किंवा आणि तुम्ही हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या भागात कोणत्या पद्धतीने करतात हे देखील मला सांगा बरं का. आणि त्यासोबत मग देवपूजा वगैरे पण माझी पूर्ण झालेली होती. मग म्हटलं नैवेद्य वगैरे दाखवून नंतर पूजा देवाला बाहेर आपण ओवसायला जातो, तर ते देखील आवरायचं होतं. तर त्यासाठी छान मी सगळी तयारी पण करायची अजून बाकी होती. तर त्याचा व्हिडिओ देखील मी नक्की शेअर करीन. तर हे बघा, ही अशी छान माझी सगळी तयारी झालेली होती. पुरणपोळीचा नैवेद्य, समई समईसाठी छान मी हे उलनचं आसन ठेवलेलं होतं. तर हे खूप छान वाटतात हे आसन वगैरे. तर हे तुम्हाला ब बनवायचे असतील तर याचे व्हिडिओ देखील चॅनलवरती आहेत, तर नक्की बघा आणि अशा छान छान व्हिडिओला कमेंट देखील करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.